बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन भोसले नॉलेज सिटीमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेचे कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला मानवंदना अर्पण करण्यात आली. यावेळी संस्थेचे सचिव संजीव देसाई, सदस्या सानिका देसाई, मुख्य कार्यकारी अधिकारी लेफ्टनंट कर्नल रत्नेश सिन्हा, प्रशासकीय अधिकारी सुनेत्रा फाटक, सर्व संस्थांचे प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांना संबोधित करताना अच्युत सावंत भोसले यांनी विकसित भारत ही संकल्पना साकारण्यासाठी विद्यार्थ्यांनी स्वतः सक्षम व कौशल्यसंपन्न बनावं, जेणेकरून देश उभारणीत महत्त्वाचं योगदान देता येईल असं आवाहन केलं.
विकसित भारत फक्त टॅगलाईनसाठी नाही आहे, तर तुम्ही खरोखर विकसित भारत करण्यासाठी सुरुवात करायची. आणि मग सुरुवात कुठून करणार, तर तुमच्या स्वतःपासून करायला पाहिजे, मला असं वाटतं. आम्ही आमच्या कॅम्पसमधनं सुरुवात केलेली आहे. जबाबदारी काय, रिस्पॉन्सिबिलिटी काय आहे तुमच्या, तर तुम्हाला पहिल्यांदा स्वतःला सेल्फ डेव्हलप करायचं आहे. नेशन तर डेव्हलप करायचं आहे. विकसित भारत केव्हा होणार? जेव्हा तुम्ही सेल्फ डेव्हलप होणार. तुमचं सेल्फ डेव्हलप झालं तर तुमचं घर डेव्हलप होणार, आणि एकदा घर डेव्हलप झालं की विलेज डेव्हलप होणार, विलेज डेव्हलप झालं की तालुका डेव्हलप होणार, तालुका झाला की जिल्हा डेव्हलप होणार, जिल्हा झाला की स्टेट डेव्हलप होणार, स्टेट झालं की नेशन डेव्हलप होणार, आणि नेशन जेव्हा डेव्हलप झालं.
सिन्हा यांनी भारत जागतिक महाशक्ती म्हणून सिद्ध झालेला आहे आणि बीकेसीच्या माध्यमातून आपण देशाचे हात बळकट करायला हवे असं सांगितलं.
Possible through a silent revolution.
The silent revolution includes the uh, measures which the government has taken, which our individuals collectively have taken to reach a certain place. Okay, it, it, it is a combination of a lot of factors. There are spiritual factors, there are digital factors, you know, there, there, there is uh, leadership in the country because of
प्राचार्य डॉक्टर रमण बाणे यांनी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत ज्ञान, मूल्य आणि शिस्त यांच्या माध्यमातून देश घडवण्यासाठी कटिबद्ध होऊया असं आवाहन केलं.
Let us make a promise that we will strive to become hard, not only to become a skilled professional, but also a responsible citizen of India, contributing meaningfully to the society, ultimately to the nation. Thank you, and once again, happy Independence Day. Thank you.
यावेळी देशभक्तीपर घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक अमर प्रभू व प्राध्यापक गायत्री आठलेकर तर आभार प्रदर्शन प्राध्यापक बॉनी शेराव यांनी केलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.